तर आज आपण बनवतोय चवळीची भाजी. इथे मी एक वाटी चवळी रात्रीच भिजत घातली होती आणि याला कुकरची एक शिट्टी करून घ्यायची आहे. जास्त शिट्ट्या करू नका, नाहीतर ही लवकर गाळ होते. चण्याला वाटाण्याला जास्त 2 ते 3 शिट्ट्या द्याव्या लागतात, पण याला कमी लागतात. इथे मी अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या, शेंगदाणे आणि काही मसाले, थोडे तीळ आणि मगज, बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे एका कढईमध्ये. हे पहा, मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे आणि तेलामध्ये आपल्याला सर्व मसाले परतून घ्यायचे आहेत, भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने इथे मी अद्रक घेतलेली आहे आणि कांदा घातलेला आहे, लसूण घालायचा आहे. हे सर्व आपल्याला लाल रंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व कांदा, अद्रक आणि लसूण भाजून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला थोडेसे शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे पण आपल्याला लालसर रंग येईपर्यंत मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. 4 ते 5 मी इथं हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुमच्या घरामध्ये कशा पद्धतीने लाल लाल तिखट किंवा तिखट आवडतं कमी जास्त प्रमाणात, त्याप्रमाणे आपल्याला इथे घालायचं आहे. हे सर्व तिखट मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि आपल्याला हे सर्व चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. कोथिंबीर पण घातलेली आहे. हे सर्व आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. इथे मी पातेलं गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे. जिरे मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी छान तडतडली की त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे. आणि आपण जे आत्ता मसाला वाटून घेतला आहे तो मसाला यामध्ये घालायचा आहे आणि चांगलं असं याला परतून घ्यायचं आहे. मसाल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. थोडासा इथे मी गरम मसाला ॲड केलेला आहे वरतून अजून, तो घालायचा आहे आणि मिक्स करायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर परत एकदा याला चांगलं असं मिक्स करायचं आहे. आता आपण यामध्ये चवळी घालणार आहोत. चवळी घातल्यानंतर पण याला परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये छान अशी ही भाजी तयार होते. तर तुम्हाला जर ही भाजी पातळ हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये जास्त पाणी ॲड करा. जर तुम्हाला जर डब्यासाठी जर बनवायची असेल तर ही तुम्ही घट्ट पण बनवू शकता. पाण्याचं प्रमाण कमी करायचं आहे. ही भाजी खूप लवकर होते आणि खूप छान लागते, अगदी झटपट अशी होते. आता वरतून मी इथे थोडासा किचन किंग मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता.
आता परत एकदा याला चांगलं मिक्स करून घेऊयात आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर परत एकदा याला मिक्स करायचं आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये खूप छान अशी भाजी ही होते. आता चांगली उकळी येऊ द्यायची आहे. कोथिंबीर घालायची आहे. तर तयार झालेली आहे आपली चवळीची भाजी. तर तुम्हाला ही भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.